यशवंत बँकेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. ही निवडणूक बँकेची आहे की जिल्हा परिषदेची आहे हे समजत नाहीये, असा टोला विरोधी आघाडीचे अमर पाटील यांनी लगावला. आमच्यावर टक्केवारीचे आरोप करणाऱ्यांनी panhala तालुक्यातील एका तरुणाला पेट्रोल पंपासाठी 25 लाखाचं कर्ज मंजूर केल्यावर त्याची टक्केवारी मागायला कोण गेलं होतं हे बोलायला लावू नका, असा इशाराही पाटील यांनी दिला. पराभव समोर दिसू लागल्यानं सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे, त्यामुळेच ते बिनबुडाचे आरोप करत असल्याचंही पाटील म्हणाले. यशवंत बँकेच्या निवडणुकीसाठी म्हारुळ, बहिरेश्वरसह ठिकठिकाणच्या प्रचारसभेत ते बोलत होते. यशवंत सहकारी बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी विरोधी आघाडीच्या राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलची प्रचारसभा करवीर तालुक्यातील म्हारुळ आणि बहिरेश्वर इथं झाली. तसंच खाटांगळे, पासार्डे, आमशी, हिरवडे, घानवडे इथं प्रचार दौरा पार पडला. यावेळी अमर पाटील यांनी सत्ताधारी पॅनेलवर जोरदार टीका केली. विद्यमान अध्यक्ष बँकेत 12 तास नेमकं काय करतात हे सभासदांना माहीत आहे. 1 रुपयाची ठेव गोळा करण्यासाठी अध्यक्ष किंवा इतर पदाधिकारी कोणाच्या घरी गेलेत हे दाखवा, असं आव्हान अमर पाटील यांनी दिलं. सकाळी 7 वाजल्यापासून बँकेत थांबून फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्याचं काम त्यांनी केलंय. स्वतःच्या कामासाठी बँकेचं डिझेल टाकून गाड्या फिरवल्या. 12 तास बँक लुटण्याचं काम केलं. सत्ताधाऱ्यांना पॅनेलमध्ये उमेदवार मिळत नसल्यानं एका थकीत कर्जदाराचं कर्ज अध्यक्षांनी स्वतः पैसे भरून वन टाइम सेटलमेंट करून उमेदवार मिळवला. इतकी वाईट वेळ त्यांच्यावर आली आहे, असा आरोप पाटील यांनी केला. आम्हाला सत्ता दिल्यास 12% व्याज 8% करू, पारदर्शक कारभार करून बँक प्रगतीपथावर नेऊ, अशी ग्वाही अमर पाटील यांनी दिली. तर विद्यमान अध्यक्षांनी कुणालाही विश्वासात न घेता मनमानी कारभार केला. संचालकांनी सुचवलेल्या विषयांना बेदखल केल्याचा आरोप प्रकाश देसाई यांनी केला. प्राध्यापक TL Patil, Bajirao Patil यांनी म्हारुळ ग्रामस्थांच्या वतीनं मताधिक्य देण्याची ग्वाही दिली. यावेळी सरदार पाटील, KY Madke, Rajaram Patil, Shankar Magdum, Krishna Chougule, Balram Patil, Namdev Gurav, Udaysinh Khade, Raghunath Varute, Sitaram Patil, Suryakant Dinde, Bhagwan Dinde, sarpanch Vandana Dinde, उपसरपंच शुभांगी दिंडे, बाळासाहेब बचाटे, सुभाष दिंडे, शिवाजी चव्हाण यांच्यासह उमेदवार आणि सभासद उपस्थित होते.